Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Anganwadi सेविका, आशा सेविका आणि सर्वच सन्माननीय प्रतिष्ठित नागरिक सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. होत आहे. निश्चितच खूप आनंदाची बाब आहे. एक साथ प्रेम सावधान सावधान.
ए, बोलू नका कोण.
या ऐतिहासिक प्रांगणामधील आजचा हा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा, मला वाटतं आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये सुद्धा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला इतके उत्स्फूर्तपणानं नागरिक कुठेही उपस्थित नसतील. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर सर्व सन्माननीय आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सर्व सेवाभावी संस्था, त्या सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, सर्वच ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, प्राथमिक आरोग्य से आरोग्य केंद्राच्या सर्व कर्मचारी, त्याबरोबरच सर्व सन्माननीय ज्येष्ठ नागरिक उपस्थित, सर्व हायस्कूलचे, मराठी शाळेचे, त्याचप्रमाणे अंगणवाडीचे सर्वच विद्यार्थी आणि पत्रकार बंधू, या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी वो गुलसितां हमारा. असं ज्या भारताबद्दल अत्यंत अभिमानानं आपण नेहमी म्हणतो, गातो, त्या भारताचा स्वातंत्र्य दिन आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. मी सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचं ध्वजपूजन उपस्थित असलेल्या सर्वच सन्माननीय महिला ग्रामपंचायत सदस्या, ग्रामसेवक मॅडम या सर्वांनाच विनंती करतो की त्यांनी ध्वजाचं पूजन करून घ्यावं. भारताच्या स्वातंत्र्यासाठी आणि या ऐतिहासिक झेंडा चौकातील बसेरा वो भारत देश है मेरा आणि त्या देशाचं प्रतीक आणि सन्मान असलेला हा तिरंगा, ज्या तिरंगासाठी तिरंग्यासाठी लाखो लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. घ्यावं. अतिशय आदर्श आणि अनुकरणीय अशा पद्धतीची ही परंपरा मौजे वडगावमध्ये निर्माण केलेली आहे.
दोनों सावधान, एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी दोगे.